आणि याच्याच सोबत सगळ्यात महानालायक जर असेल तर कृषी मंत्री आहे. या कृषी मंत्री प्रत्येक टायमाला शेतकऱ्यांविषयी ज्या टायमाला विषय येतो काहीतरी वेगळं बरळत असतो.
दुधातील भेसळ, दुधातील भेसळ, या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
झोपलेला सरकार, झोपलेला सरकार,
दिव्यांगांना सहा हजार मानधन, दिव्यांगांना सहा हजार मानधन, कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, अपना भिडू अपना भिडू अपना भिडू
सातबारा कोरा कोरा, सातबारा कोरा कोरा, सातबारा कोरा कोरा, सातबारा कोरा.
या लबाड सरकारचं करायचं काय? या कृषी मंत्र्याचा राजीनामा, या नालायक कृषी मंत्र्याचा राजीनामा, या जुगार खेळणाऱ्या कृषी मंत्र्याचा राजीनामा, अरे या जुगार खेळणाऱ्या कृषी मंत्र्याचा राजीनामा, अरे या कृषी मंत्र्याचं पण करायचं काय? कृषी मंत्र्याचं काय?
सरकार साईबाबाच्या पावनभूमीमधून एक साईबाबांना प्रार्थना करतो की या झोपलेल्या सरकारला जागा करण्याची वेळ आलेली आहे आणि या शिर्डीमधून बाबा सद्बुद्धी देवो की या झोप लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी किंवा अन्यथा या लवकरच या सरकारवर दांडा फिरल्याशिवाय राहणार नाही साईबाबांचा.
काय प्रमुख मागण्या आहे आज आज आंदोलनात?
आमच्या प्रमुख मागण्या आहे दिव्यांगांना सहा हजार मिळायला पाहिजे. सात बारा कोरा कोरा मुख्यमंत्री म्हणले तसं सात बारा कोरा झालाच पाहिजेत. कामगार, शेतकरी, कष्टकरी यांना सर्वांचे जे मागणे आहे ते लवकरात लवकर पूर्ण कराव्या. हे फक्त ट्रेलर आहे, अजून पिक्चर बाकी आहे.
कृषी मंत्र्यांच्या संदर्भात काय नेमकं तुमचं रोष?
कृषी मंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. तर ते म्हणत्या का आम्ही जा जाहिरात आलती, जाहिरात नाही, स्पष्टपणे दिसतंय तर ते रमी खेळतात. तर त्यामुळे आम्ही जर का येत्या काळी त्यांनी राजीनामा नाही दिला तर प्रत्येक शेतकरी आम्ही पत्ते खेळून पत्ते खेळून ढाऊ उघडपणे मांडू.
निवडणुकीच्या पूर्वी सरकारला सत्तेमध्ये यायचं होतं आणि यांनी शेतकऱ्याची फसवणूक या ठिकाणी केलेली आहे. मागील काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभारलं होतं, त्याच्याच पार्श्वभूमीवर नामदार बच्चूभाऊ कडू आमचे शेतकरी नेते उपोषणासाठी बसलेले होते. त्याच्यापैकी अठरा मागण्या होत्या. जवळजवळ अठरा मागण्यापैकी सहा मागण्या सरकारने पूर्ण केल्या आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जी समिती होती नेमलेली होती ती समिती माझ्या मते त्यांनी आता जाहीर केलं आहे की आम्ही समिती नेमली म्हणून, पण त्या समितीचा जो आढावा आहे, जो अहवाल आहे तो काहीच पुढे येऊ नाही राहिला. तर त्या संदर्भामध्ये आज आमचे नेते बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रभर आज चक्काजाम आंदोलन चालू आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज श्री साईबाबांच्या शिर्डीमध्ये पाण्याच्या टाकीखाली छत्रपती शिवाजी महाराज चौक या चौकामध्ये आज आम्ही सर्व आंदोलन करतोय. आणि आमची या ठिकाणी सरकारला हीच मागणी आहे का सरकारने दिलेला जो शब्द होता का आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू आणि संपूर्ण सातबारा कोरा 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 करू, आणि सरकारने शेतकऱ्यांना फसवलेलं आहे. आणि दुसरं, हे या सरकारमधील काही मंत्री आहेत, कोणी बुक्क्या मारतंय, कोणी लोकांना मारतंय, हे नालायक झालेले आमदार आहेत काही लोक. आणि याच्याच सोबत सगळ्यात महानालायक जर असेल तर कृषी मंत्री आहे. या कृषी मंत्री प्रत्येक टायमाला शेतकऱ्यांविषयी ज्या टायमाला विषय येतो काहीतरी वेगळं बरळत असतो. तर या कृषी मंत्र्यांनी देखील या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे. अहो, आपण एक जबाबदार कृषी मंत्री आहात आणि आपणही विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये जर पत्ते खेळत असेल, रम्मी खेळत असेल तर लोकांनी कोणाकडे बघायचं, काय करायचं? अहो, हे नालायक सरकार आहे. या कृषी मंत्री सुद्धा हा नालायक माणूस आहे. या कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे. याला कृ म्हणजे शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची जाणीव नाही आहे आणि रम्मी खेळणारा माणूस आहे हा. माझं एवढंच म्हणणं आहे का जर आणि आता म्हणतो सरकार भिकारी आहे, अहो डोकं ठिकाणाहून या सरकारचं, हे नालायक सरकार या कृषी मंत्र्याची हकालपट्टी केली पाहिजे अशी आमची मागणी आहे सरळ. आणि कृषी मंत्र्याला पण असं म्हणणं आहे, आमचं सगळ्यांना म्हणणं आहे सरकारला, जर तुमच्या तिजोरीमध्ये जर पैसा नाही आहे ना तर सगळ्या शेतकऱ्यांना आणि सगळ्यांना आम्ही पत्ते खेळतो रोडला बसून आणि या पत्त्यामधून झालेली जी रक्कम आहे ही सरकारला पाठवतो, किंवा तुम्ही पत्ते खेळा, तुम्ही रम्मी खेळा, तुम्ही जंगली रम्मी खेळा आणि तो जितलेला पैसा आहे ना तो शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी तुम्ही वापरा. नालायक सरकार आहे या सरकारचं अजून पण सांगितलं आम्ही सगळ्यांनी, अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?